ऐतवडे बुद्रुक येथे रस्त्याच्या कामावरून ग्रामस्थांचा रास्ता रोको आंदोलन. SANGLI च्या WALWA तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे रस्त्याच्या कामावरून ग्रामस्थांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. शिराळा ते आष्टा राज्य महामार्गाचे काम सध्या सुरू आहे. मात्र सुरू असलेले काम निकृष्ट पद्धतीचे असून रस्त्याच्या दुतर्फा असणारी झाडे देखील बेकायदेशीररित्या ठेकेदाराकडून तोडण्यात येत असल्याचा आरोप करत ऐतवडे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध. ऐन पावसाळ्यामध्ये रस्त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे या मार्गावरील एस टी वाहतूक सेवा देखील एस टी आगाराकडून बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिक आणि वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे, असा आरोप देखील ग्रामस्थांकडून करण्यात आलेला असून तातडीनं राज्य सरकारने याची दखल घ्यावी, अन्यथा या पुढील काळात तीव्र आंदोलन कर करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
गेली दोन महिने झालं सातत्यपूर्णपणे आमच्या शिराळ्यापासून जो रस्त्याचं काम सुरू आहे, शिराळा ते आष्टा, याच्यासाठी आमच्या आठ दहा गावातले प्रमुख सरपंच, आमच्या ऐतवडे बुद्रुकचे सरपंच सुभाष कुंभार असतील आणि आमच्या विभागातील सर्व सरपंचांनी या ठिकाणी आम्ही राज्य सरकारला बरेच वेळा निवेदन दिलं. तहसीलदार, प्रांतसाहेब, पोलीस स्टेशन यांच्याकडे त्याचा पाठपुरावा केला, पण संबंधित कॉन्ट्रॅक्टदारानं कुठल्याही पद्धतीच्या रस्त्याच्या कामात सुधारणा केलेली नाही. या ठिकाणी शिराळा ते आष्टा रोडच्या कामाच्या कामाचं जे स्वरूप आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये आमच्या पिण्याच्या पाण्याची जी पाईपलाईन आहे, पाणी पुरवठ्याची जी संस्था आहे, ते जे लिकेजेस होतात. आज ढगेवाडीसारखं आमचं छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी मुलांना शैक्षणिकदृष्ट्या शिराळा किंवा इस्लामपूरला जावं लागतं, तर शिराळा आगारानं त्या निकृष्ट रस्त्यासाठी त्या ठिकाणी एस टीचा प्रवास एस टी बंद केलेली आहे. तरी या ठिकाणी मी शासनाला अशी विनंती करतो की दोन महिने संघर्ष करून, एवढा पाठपुरावा करून जर सामान्य लोकांना जर न्याय मिळत नसेल तर या ठिकाणी आज आज रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी राज्य सरकारचा निषेध करतो. नहीं चलेगी, नहीं चलेगी
दादागिरी नहीं चलेगी.
राज्य सरकारचा राज्य सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
Bureau report, S B N Marathi, Aitwade.